हाय मित्रांनो, मी Namdeo Pakhare. मी एक माइंड पॉवर ट्रेनर आहे, त्याचबरोबर एक मोटिवेशनल स्पीकर, लाईफ कोच आहे. मी सात वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो आणि माझे excellent mind power training centre आहे. या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून मी लोकांना ट्रेस, टेन्शन, तणाव फ्री जीवन कसं जगायचं, हॅप्पी जीवन कसं जगायचं, स्वतःला एनर्जाईज कसं करायचं, एनर्जेटिक कसं करायचं, बॉडी रिचार्ज कशी करायची, पॉवरफुल कसं पॉवरफुल होऊन कसं जगायचं, प्रत्येक समस्येशी कसं तोंड द्यायचं आणि प्रत्येक समस्येमधून कसं बाहेर पडायचं, याचं ट्रेनिंग माझ्या माइंड पॉवर ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून ऑनलाईन तसंच ऑफलाईन पद्धतीने मी लोकांना शिकवतो आणि लोकांमध्ये खूप बदल घडवून आणतो. लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. लोकांची मानसिकता जी ढासळलेली असते ती मानसिकता पूर्ववत आणण्याचं काम, सबकॉन्शियस माइंडचे जे प्रोग्रामिंग, निगेटिव्ह प्रोग्रामिंग झालेलं असतं तो निगेटिव्ह प्रोग्रामिंग चेंज करण्याचं काम माझ्या माइंड पॉवर ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून मी करतो. लोकांना पॉवरफुल बनवतो, लोकांना एनर्जाईज बनवतो. लोकांमध्ये जीवनाचे जे पाच घटक आहेत, हेल्थ, वेल्थ, मनी, रिलेशनशिप आणि हॅप्पीनेस, या पाचही घटकावरती काम करून लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याची क्षमता माझी आहे. मी सात वर्षापासून या क्षेत्रामध्ये अथक परिश्रम करतो. मला आठवते, लॉकडाऊनचे जे फोर्टी फाईव्ह डेज होते त्या फोर्टी फाईव्ह डेजमध्ये मी रोज सहा सहा तास उन्हामध्ये आमच्या घराच्या टेरेसवरती, कारण बाहेर जाण्यास तर मनाई होती, घराच्या टेरेसवरती सहा सहा तास मी कंटिन्युअसली मेडिटेशन उन्हात करायचं. सबकॉन्शियस माइंडची पॉवर इतकी जबरदस्त असते की तुम्ही सहा सहा तास नाही, तुम्ही सोळा सोळा तास जरी काम केलं तरी तुम्हाला थकू देत नाही. कारण जी तुमची पॅशन असते त्या पॅशनवरती जर तुम्ही काम केलं तर सोळा सोळा तास काम करूनसुद्धा तुम्ही थकत नाही. एवढी आपली सबकॉन्शियस माइंडची पॉवर असते. आणि सबकॉन्शियस माइंडच्या पॉवरवरतीच आपण काम करत नाही, आपण फक्त कॉन्शियस लेवलवरती, कॉन्शियस माइंडच्या लेवलवरती काम करतो. त्याच्यामुळे सबकॉन्शियस माइंडच्या माध्यमातून आपण कुठलंही काम करत नाही आणि आपल्याला रिझल्ट जीवनामध्ये येत नाही. त्याचबरोबर काही आमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये काही रेफरन्सेस, काही मेमरीज अशा पडलेल्या असतात की त्या आम्हाला रात्रंदिवस दुःख पोचवत असतात, ठेच पोचवत असतात आणि त्या मेमरीला घेऊन आम्ही चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष पूर्ण जीवन त्या Painfull memory घेऊन आम्ही जगत असतो.
आणि ज्या ज्यावेळी आम्हाला त्या आठवेल त्या त्यावेळी आम्ही दुःखी होतो, कष्टी होतो, खिन्न होतो, पण त्या मेमरी आमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तशाच पडलेल्या असतात आणि ते काढण्याचा आम्ही प्रयत्नसुद्धा करत नाही. तर अशा ज्या ज्या Painfull memory तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पडलेल्या असतील त्या सबकॉन्शियस माइंडमधून एन एल पीच्या माध्यमातून काढण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतो. आणि तुमच्या डोक्यावरती जे कितीतरी वर्षापासूनचं जे टेन्शनचं ओझं होतं ते व टेन्शनचं ओझं रिलीज करण्याचा मी प्रयत्न करतो आणि तुम्हाला टेन्शन फ्री जीवन देण्यासाठी हॅपीनेसनं रोजचा जो तुमचा दिवस ट्रेनिंगनंतर उजाळेल तो हसण्यात हसत उजाळेल. तुमच्या चेहऱ्यावरचं स्माईल हे कितीतरी गुन्हा हे महत्त्वाचं असते, कितीतरी गुन्हा तुम्हाला पॉवरफुल बनवते. तर ते चेहऱ्यावरचे स्माईल परत आणण्याचं काम हे माझ्या माइंड पॉवर ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून केलं जाते. मी लोकांना खूप, जेवढ्या लोकांना मी शिकवलं त्यांना हंड्रेड पर्सेंट त्यांना रिझल्ट आलेला आहे. त्या आजसुद्धा मला भेटले तर त्या आजसुद्धा माझ्याशी डिस्कस केल्याशिवाय ते जात नाही. कारण कित्येकांचे फोनसुद्धा येतात मला की तुमच्या ट्रे <clears throat> तुमच्या माध्यमात म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्हाला जे लर्निंग मिळालं ते इनक्रेडिटेबल लर्निंग आहे. मित्रांनो, मी एक टाय कोट सूट बूटवाला ट्रेनर नाही, पण मी अथक परिश्रम करून माझ्या डिसिप्लिन टू डिसिप्लिनने मी वागून एवढं नॉलेज मी अक्वायर केलेलं आहे. मी ऑनलाईन ऑफलाईन मी पण कोर्सेस केलेले आहेत. मी साडेतीन महिने कंटिन्युअसली सकाळी चार ते सकाळी सहा वाजेपर्यंतचं माझं ट्रेनिंग साडेतीन महिने एकही दिवस न चुकता मी फुलफिल फुलफिल केलेलं आहे. त्याचबरोबर मी दिल्लीपर्यंत, मी अजमेरपर्यंत ट्रेनिंग घेण्यासाठी मी गेलेलो आहो. त्याचबरोबर खूप पुस्तकांचा साठा तो पण मी वाचलेला आहे. त्याच्यामुळे आमचे जे गुरु होते त्या गुरुचं एकच म्हणणं होतं की तुम्हाला जीवनामध्ये जे तुम्ही लोकांसाठी करता, लोकांसाठी करता, लोकांच्या चेहऱ्यावरती हॅपीनेस आणता आणि ज्या कुठलं ट्रेनिंग असतो, कुठली गोष्ट असतो त्याच्या माध्यमातून जर लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य आणलं, लोकांच्या जीवनामध्ये सुख आणलं, शांती आणली, समाधान आणलं, त्यांना जगण्याचा महत्त्व त्यांना पटवून दिलं आणि त्यांच्या जीवनामध्ये खूप व्हॅल्यू ॲडिशन तुम्ही ॲड केल्या तर त्यां त्यांच्या जीव त्यांच्या चेहऱ्यावरचं जे स्माईल आहे ते स्माईल तुम्हाला खूप काही आशीर्वाद देऊन जातं, खूप काही आशीर्वाद देऊन जातं. म्हणून मी त्या माध्यमातून मी लोकांना खूप शिकवण्याचा प्रयत्न करतो.
लोकांमध्ये पर <clears throat> लोकांमध्ये खूप बदल घडून यावा, परंतु लोकांना शिकवता शिकवता त्याचं जे होमवर्क असते ते होमवर्क पण आपण घरी करणं फार गरजेचं आहे. ट्रेनिंग सेंटरमध्ये, क्लासेसमध्ये, ऑनलाईन असो ऑफलाईन असो, त्याच्यामध्ये मी शिकवण्याचा खूप पुरेपूर प्रयत्न करतो. पण जे लोक घरी होमवर्क करतात, ज्या लोकांना ते सांगितलं जाते त्या लोकांना best of the best result मिळतो आणि ते त्यांच्या जीवनातून ट्रेस, टेन्शन, तणाव, अँक्झायटी, डिप्रेशन, परेशानी ह्या सगळ्या गोष्टी निघून जातात आणि ते हॅपीनेसच्या मार्गाने जगण्याला सुरुवात करतात. त्यांचं रिलेशनशिप्स सुधारल्या जाते. कित्येकांचे घरगुती संबंध वाईट झालेले असतात, ते घरगुती संबंध सुधार सुधारले जातात. जे निगेटिव्ह माइंड प्रोग्रामिंग बनलेला असतो तो निगेटिव्ह माइंड प्रोग्रामिंग काढून पॉझिटिव्ह माइंड प्रोग्रामिंग इन्स्टॉल केला जातो. आणि त्याच्यासाठी तुमची जोपर्यंत तुमच्या सबकॉन्शियस माइंडची अनुमती नसेल असेल तोपर्यंत तुम्ही तुमचा प्रोग्रामिंग चेंज करू शकत नाही. म्हणून या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून लोकांना खूप काही रिझल्ट आणले जातात, खूप काही शिकवलं जाते. आणि त्याचबरोबर जीवनामध्ये आपल्याला ज्या ज्या आर्ट ऑफ लिव्हिंग, जीवन कसं जगायचं, कशा पद्धतीनं जगायचं, हे पण या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून आपल्याला शिकवलं जाते आणि तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून आला जातो. आणि मेडिटेशन अशा प्रकारचे शिकवले जातात तुम्हाला की एक एका मेडिटेशनमुळे तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील. एक एका मेडिटेशनमुळे तुमचं समस्याशी लढण्याची क्षमता हजारो गुणा वाढेल. एक एका मेडिटेशनमुळे ज्यांच्याशी फॉरगिव्ह मेडिटेशनमुळे ज्यांच्याशी तुमची रिलेशनशिप खूप खराब झालेली आहे, रिलेशनशिप खूप बिघडलेली आहे, अशी रिलेशनशिप सुधारण्याचं कामसुद्धा मेडिटेशनच्या माध्यमातून केलं जाते. त्याचबरोबर जीवनामध्ये जे तुम्हाला गोल अचीव करायचे, तुमचे स्वप्न अचीव करायचे, तुमच्या जीवनामध्ये ग्रेटनेस, वेलनेस आणायचं आहे, अबंडन्स आणायचं आहे, तुमची हेल्थ सुधारायची आहे. कित्येक लोकांना झोपेची गोळी घेतल्याशिवाय झोप येत नाही. जर तुम्ही माझं माइंड पॉवर ट्रेनिंग सेंटरमध्ये कोर्सेस